ते कंटिन्यू चालू आहे ते. मला माहित आहे ना, काय तुम्हाला ते वाटतं ते सोपं नसतं ना.
व्हिज्युअलला
थोडी लांबून घे, थोडं मागून घे ना, थोडं मागे या ना, मागे या ना पाहुणे, थोडं मागे असं त्याच्या हा असं पिक्चर त्याच्या.
मागे मागे मागे.
धन्यवाद.
टेस्टी बिर्याणी हाऊस आज सुरू केलंय, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही जे टेस्टी बिर्याणी हाऊस चालू केलेलं आहे, हे आमचे विष्णू सोने जे मुख्य ओनर आहे, त्यांची शाखामध्ये तेवढी गर्दी पडली तर त्या गर्दीमुळं कस्टमरला थोडीशी वेळ लागायला लागला होता. त्याच्यामुळे त्याची शाखा आम्ही इकडं टाकलेली आहे.
ही कितवी शाखा आहे?
ही आमची सहावी शाखा आहे.
शहरामध्ये अनेक बिर्याणी हाऊस आहे आणि त्यांचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. तुमच्या बिर्याणी हाऊसचं वैशिष्ट्य काय?
आमची कोळशावरची बिर्याणी आहे, कोळशावर आपण बनवतो ती बिर्याणी आणि गावरान तूप टाकून ती बिर्याणी बनवतो.
किती प्रकारच्या बिर्याणी आहे तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे. चिकन बिर्याणी आहे आणि व्हेज बिर्याणी आहे.
याच्या किमती रेंज कशा असणार, किंमत कशी?
साधारण 150 140 प्लेट असणार.
आता काही सूट आहे का, सवलत वगैरे काही?
नाही हो, काय
या व्यवसायात येण्यापूर्वी म्हणजे तुम्ही काय अनुभव काय?
या व्यवसाय देण्यापूर्वी आमच्या इथं जयभवन चौकामध्ये शिवभोजन आहे. शिवभोजन चालवतो आम्ही. लोकांना 10 रुपयात आम्ही फुल जेवण देतो आणि आम्हाला त्याचा व्यवसायाचा अनुभव आहे.
शहरवासियांना या निमित्ताने काय आव्हान करतो?
शहरवासियांना आम्ही आज आवाहन करू की बाबा आमच्या बिर्याणी हाऊसमध्ये भेट द्या आणि आस्वाद घ्या बिर्याणी.
याचे पार्सल वगैरे मिळेल सुविधा आपल्या?
हो, पार्सल वगैरे भेटून जाईल.
तुम्हाला जर पार्सलसाठी कॉन्टॅक्ट करायचं तर याचा पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
हो, आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, बोर्डवर लिहिलेले आहे, पॉम्पलेट वाटलेले आहे, सगळीकडे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रीकांत विष्णू घुले.
किती प्रकारचे भाज्या आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे भाऊ फक्त ओनली बिर्याणी भेटते, व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणी. ठीक.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र श्रीकांत दादा घुले यांनी टेस्टी बिर्याणी अशी सुप्रसिद्ध बिर्याणी जी या कोळशावर ही बिर्याणी बनवली जाते आणि अतिशय चवदार आणि ही बिर्याणी संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुप्रसिद्ध असलेली याची सर्वात पहिली शाखा ही पटियाला बँकेच्या मागे इथे आहे व तिथे असंख्य असे ग्राहक तिथं तुंबळ अशी गर्दी करतात. त्यामुळं याची कुठंतरी शाखा दुसरी शहरामध्ये लोकांना उपलब्ध झाली पाहिजे. या विषयाच्या अनुषंगाने या टेस्टी बिर्याणीचे मालक आमचे मित्र यांनी असं संकल्पना केली का कस्टमरला ही प्रत्येक एरियामध्ये सहजासहजी ही प्रसिद्ध बिर्याणी उपलब्ध झाली पाहिजे. या अनुषंगाने आमच्या मित्रांनी इथं दुसरी शाखा जय भवानी नगर येथे सुरू केलेली आहे. आज त्याचं उद्घाटन माननीय आमचे सर्वांचे लाडके आदरणीय अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते त्या टेस्टी बिर्याणीचं उद्घाटन झालेलं आहे आणि नक्कीच आपण सर्वजण येथे आवश्यक एकदा भेट द्यावी एवढीच मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. धन्यवाद.